हिंदुत्व, शिवरायांचा वारसा आणि इतिहास हे शब्द राजकारणात नेहमी ऐकू येतात, पण सांस्कृतिक ओळख असलेल्या पुण्यातील सारसबागेत उभारण्यात येणारी शिवसृष्टी अर्धवट का आहे? या अपूर्ण प्रकल्पामागचं सत्य काय आहे? पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
पुण्यातील प्रसिद्ध सारसबाग, जिथे दरवर्षी हजारो लहान मुलं शाळांच्या सहलीसाठी येतात, पण याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगणारी शिवसृष्टी आज अपूर्ण अवस्थेत दिसते.
पेशवे गार्डन, ज्या सारसबाग एक पुण्या शहराचं एक प्रसिद्धीचं एक ठिकाण आहे, की त्या ठिकाणी एक शिवसृष्टी असावी म्हणून मी एक संकल्पना केली होती आणि 2016 ते 17मध्ये एक 80 लाख रुपये तरतूद करून मी शिवसृष्टी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला.
हा प्रकल्प अर्धवट का राहिला आणि याला जबाबदार कोण?
पण ती प्रयत्न करत असताना मी त्यावेळेला 2017ला ते अर्धवट काम केलं आणि 2017च्या निवडणुकीमध्ये माझा पराभव झाला. पण इथल्या भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्या लोकांचा पेशवे गार्डनमध्ये शिवसृष्टीला विरोध होता. त्यानंतरच्या सत्ताधाऱ्याला वेळोवेळी मागणी करून देखील त्यांनी शिवसृष्टी केली नाही आणि त्या शिवसृष्टीची अतिशय बेकार अशी अवस्था केलेली आहे. पण छत्रपती शिवाजी महाराज अखंड हिंदुस्थानचं दैवत आहे, त्यांच्यावर राग काढण्याची ही परंपरा ही भारतीय जनता पार्टीच्या काही कर्ष पुढाऱ्यांची आहे. मी अनेक वेळा बोलून देखील आज आपण बघतो की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यनगरीमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांना स्थान देणार नाही अशी ही अवस्था आहे. आज 9 वर्ष वाट बघतोय. 9 वर्षानंतर आज निवडणुका होत्या आणि सर्वीकडे ढिंडोरा, आम्ही ह्याव केलो, त्या केलं, तर आज आम्ही ह्या ठिकाणी त्यांचा निषेध करतो.
हिंदुत्वाचा वारसा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरव सातत्याने मांडणाऱ्या भाजपाने हा प्रकल्प पूर्ण का केला नाही, हा प्रश्न उपस्थित होतो. Bureau report, DD news Marathi, Pune.